राम राम मंडळी, हा माझा पहिलाच व्हिडिओ. मंडळी, आपलं सोयाबीन कसं आहे? काढणीसाठी आलं नाही आणखी, दोन चार दिवस लागतात ना कापण्यासाठी. थोडा हिरवच आहे. तर मित्रांनो, हे आपलं वड्याच्या काठाचं सोयाबीन आहे. वड्याला पूर आल्याच्यानं सोयाबीनाची ही अशी अवस्था झालेली आहे. इथपर्यंत पाणी आलं मित्रांनो. ही तूर आहे मित्रांनो. ही तूर आहे मित्रांनो, कशी आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. पूर्ण आपलीच आहे. तुरीमधील सोयाबीन. माझा पहिला व्हिडिओ असल्याच्यानं बरोबर घेण्यात नसन आला तर माफ करा. तर मित्रांनो, हे आपल्या नदीच्या काठीचं वावर आहे. तुरीचा प्लॉट आपलाच आहे मित्रांनो हे. तर मित्रांनो, काही व्हिडिओमध्ये जर चुकलं असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये.